सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेला आज 75 दिवस पूर्ण होत असून आज आपण कुपन क्रमांक 75चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. लवकरच 80 कुपन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या स्पर्धेच्या प्रवेशिका पूर्ण करायच्या आहेत. त्याचा मार्गदर्शनपर व्हिडिओ म्हणजे प्रवेशिका कशी चिकटवायची, कुठे जमा करायची हे प्रकाशित केले जाईल. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कुपन क्रमांक 75, पंडित विजय घाटे यांनी तबला वाजवायला कधी सुरुवात केली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तिसऱ्या वर्षी. पर्याय क्रमांक 1, तिसऱ्या वर्षी याच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून तुम्ही आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर डॉट डॉटने कापून, पोर्शन कापून कुपन चिकटवण्यासाठी तयार करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना सर्व विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांकडे एखादं कुपन नसेल, पेपर आला नसेल, कुपन फाटलं असेल तर ती जागा सोडू नका. त्याच्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा, कारण तुम्हाला 100 पैकी फक्त 80 कुपन चिकटवायचे आहेत. चला स्पर्धेत भाग घेऊया. धन्यवाद.